या गंधकापासून सल्फा नावाची औषधं तयार केली जातात, गोळ्या, त्याला आपण सल्फा ड्रग म्हणतो, जे उत्तम दर्जाचे MBS doctor देतात. गंधकाला खूप मागणी आहे. हे अमेरिकेमध्ये जास्त प्रमाणामध्ये गंधकाच्या व्हॅली आहेत आणि त्यामुळे अमेरिका हा देश श्रीमंत समजला जातो. आपल्याकडे ते नाही आहेत. आता ते चंद्रावर जर सापडलं, आपण दक्षिण ध्रुवापर्यंत आपण पोहोचणारा पहिला भारत देश. आता वेगळे जी धातू आपण चंद्रावरची आपण जी मिळवणार आहोत त्याच्या माध्यमातून आपण 615 कोटी इतका खर्च केला ते चांद्रयान उडवण्यासाठी. त्याचा उपयोग पुन्हा आपण जे खर्च केले ते पुन्हा आपण वेगळ्या माध्यमातून आपण ते पुन्हा मिळवणार आहोत. आर्थिकदृष्ट्या भारत देश सबल व्हावा, कारण आता असं झालं आहे की इतर जे देश होते अमेरिका, चीन आणि रशिया, ते आता आपल्या भारताकडे ही सगळी माहिती मिळण्यासाठी याचना करतात आणि ते आपण फुकट देणार आहोत. आत्ताच आपण सुरुवात केली, तुम्हाला जर अशी काही माहिती पाहिजे असेल तर ती तुम्हाला पैशाच्या रूपामध्ये दिली जाईल. एका अर्थाने आपण आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी भारत देश या चांद्रयान मोहिमेच्या दृष्टीने बघतोय आणि तेच खरं या चांद्रयान मोहिमेचं फलित आणि देशाचं एक मोठं उपयोजन समजलं जातं. एखाद्या गोष्टीचा अभ्यास करताना त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या अनेक जे व्यासंग आहेत, पैलू आहेत, त्यांचाही आपण मागोवा घेतला पाहिजे आणि त्यामुळेच आपली विज्ञानाची किंवा बौद्धिक जी पाती असते त्याला अनेक वेगळ्या प्रकारचे पैलू पडत जातात आणि हळूहळू विचारांची आणि बौद्धिकची जी व्यापकता आहे ती अधिक खोलवर आणि अधिक भक्कम केली जाते. आणखी कोणाला प्रश्न विचारायचा सरांना विचारा, काही कोणाला विचारायचं असेल तर. आणि बऱ्याच त्यांच्या होणाऱ्या चेहऱ्यावरचे विपरीत परिणाम, तरुण मंडळी आहेत किंवा वृद्ध आहेत, या सगळ्यांना या परिणामाची हळूहळू जी आहे त्याचे परिणाम भोगावे लागतात आणि त्याची जाणीव ठेवून आज आपण लांजेकर सरांनी दिलेली प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञेचं आपण पालन आपण करणार आहोत. आता ऐकता ऐकता आपल्या मनामध्ये फक्त विचार येतात, मी असं करणार नाही, कसं येणार नाही, पण थोडासा अवधी गेला, थोडा कालावधी गेला की पुन्हा आपण या सगळ्या गोष्टी पुन्हा आपण विसरतो आणि पुन्हा आपण मूळ पदावर येतो. तसं न करता आपल्या मनामध्ये एक खूणगाठ बांधून एक पक्का निर्णय करून सरांनी सांगितल्याप्रमाणे एकदम आपण फटाके बंद करणार नाही, पण ते टप्प्याटप्प्याने त्याचं आपण प्रमाण कमी कमी आपण करत गेलो तरीसुद्धा आजच्या कार्यक्रमाचं ते एक उत्तम फलित आपण झालं असं आपण समजूया.